Fight for rights या चॅनलमध्ये, न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शिवणी बुद्रुक या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी गावठाणची जागा महारवाड्यासाठी स्पष्ट रेकॉर्डला नोंद असताना या जाग्यावर येथील तथाकथित प्रस्थापित व्यक्तीने दडपशाहीच्या जोरावर, अन्यायकारी जुलमी शक्तीच्या जोरावर अनेक वर्षापासून अतिक्रमण केलेलं आहे. या ठिकाणी ऊस लाव लागवड केलेली आहे किंवा नगदी पिकं घेण्याचं आणि नगदी पैसे कमवायचं धंदा या ठिकाणी महारवाड्याच्या जाग्यावर, जमिनीवर जोरात चालू आहे. या संदर्भात बोलण्यासाठी शिवणी बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य नितीनजी कांबळे या याबाबत आपल्याला सविस्तर माहिती देतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हे काही दिवसापासून म्हणजे दोन हजार तेरापासून त्याच्या अगोदरपासून सुद्धा ह्यांचं अतिक्रमण चालू आहे गा जमिनीवर गावातले. आणि आणि दोन हजार तेरामध्ये आम्ही आलो होतो त्यावेळेस बी असं मोजणीला अधिकारी आले होते. त्यावेळेस बी मोजणी करते वेळेस त्यांनी असाच अडथळा आणला आम्हाला आणि आमच्या काही पाच सहा पोरावर गुन्हे दाखल झाले आणि अक्षरशः त्यांनी त्यांना मारहाण झाली पोरांना, त्यांच्यावरच पुन्हा आणखीन गुन्हे दाखल झाले.
बरं,
आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांनी पाच सहा वर्षे पोरांना तारखी केली स्वतः म्हणजे काम करून म्हणजे कचरे कोर्ट कचेरी लागली त्यांच्या मागे.
कोर्ट
प्रत्येक वेळेस म्हणजे असंच चालू आहे त्यांचं.
त्याचा निकाल वगैरे काय लागलाय का?
आम निकाल नाही ना, काहीच नाही, काहीच निकाल नाही. हा आमच्यावर दलितांवर अन्याय कधी थांबणार आहे, होणार हा?
बरोबर.
प्रत्येक वर्षी जर असं जर होत असेल तर मग आम्ही काय करायचं? आम्ही नियमानं चालायचं बघायला. शासनाच्या शासन जी म्हणाले त्या पद्धतीनं आपण सगळे प्रोसेस आता ह्या वेळेस बी केली होती, पण तरी सुद्धा तुमच्या सर्व शासनाच्या समोर सुद्धा त्यांनी अतिक्रमण त्यांचं आहे म्हणून स्वतः सिद्ध करायले, स्वतः सिद्ध करायले.
हम्म हम्म
एवढं म्हणजे त्यांचं वर्चस्व आहे गावामध्ये.
बरोबर.
हां, सर्व सांगायले की आमचं आहे, आमचं आहे, आमचं आहे.
हां,
मी स्वतः बघितलोच, ग्रामसेवक साहेबांना बघितले, ते मोजणी अधिकारी साहेबांना सुद्धा बघितले. मग हा आमच्यावर होणारा अन्याय कधी संपणार आहे? हे का काय गावगुंड असेच करणार आहेत का? आज पाच सहा पोराला मारले आमच्या, आम्ही असं काय आलो काय बोललं की लगेच गुन्हे दाखल करतात पोरावर. मग ते कधी थांबणार आहे? आमच्यावर कोण, आमच्याकडे बघणारा कोण आहे का नाही? शासन काय ह्याच्यावर काय करणार आहे का नाही? काय तहसीलदार तीन त्यांनी काय तर करावं ह्याच्यावर. आम्हाला आमची जागा हक्काची जागा आहे ती, काय आम्ही काय कोणाची लुटून घेणं गेलो ना काय नाही.
बरोबर. हम्म बरोबर
कारण आपली जय भीमवाले कधीच कुणावर अन्याय करत नाहीत आणि अन्याय सहन बी करत नाहीत कुणाचा.
बरोबर बरोबर. हां, बरोबर आहे. हम्म
त्या पद्धतीनं आम्ही तरी कायद्याच्या नियमानंच, कारण संविधानच बाबासाहेबांनी लिहिल्यामुळं संविधानामध्ये जी आहे त्या पद्धतीनेच आपण चाललेलो सध्या.
बरोबर. हां,
त्याच हिशोबानं आपण अजून म्हणजे आपली प्रशासनाला मान मागणी आहे की आम्हाला आमची जमीन मिळवून द्यावं.
गावगुंडाची हुकुमशाही कधी थांबणार?
आणि ही गावगुंडांची हुकुमशाही संपायला पाहिजे, कारण ही अन्याय अत्याचार आज शिवणीमध्ये झाले तर उद्या आमचं बघून इथं बघून दुसऱ्या गावानं सुद्धा हुलला आहे.
कधी संपणार?
बरोबर आहे, बरोबर आहे.
किती गावामध्ये हुलाले आपल्या प- दलितांवर मारहाण हुलले आहे, गुन्हे दाखल केले, पुन्हा अजून Atrocity गुन्हा दाखल हो केला बी तर त्यांनी लगेच सुटलेले आहेत. ह्या हा.
तर अ, या ठिकाणी इथं जे ज्यांनी म्हणजे अ, हे केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे, त्या व्यक्तीची दहशत किती आहे, त्या त्या व्यक्तीने खोटे गुन्हे दाखल करून इथल्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर माझी किंवा इथल्या लोकांची सर्वांची अशी मागणी आहे की या नियमानुसार, कायद्यानुसार, बाबासाहेबांच्या संविधानानुसार आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही भीक मागत नाहीत किंवा त्यांचे उपकार आम्हाला नको आहेत. आमचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे, अशी या सर्व अ, ग्रामस्थाची आणि बांधवाची या ठिकाणी मागणी आहे. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.